व्हिडिओ काढ.
बरोबर काय?
अजून एक लावा.
गणपती बाप्पा आले! ओ काका, तात्या, मामा, ओ बसले काय? उठा. अहो, गणपती बाप्पा आले, आले.
Cut cut cut.
रिक्षावाला नव्हता म्हणून काल आम्ही आणणार होतो येताना.
नुसता असा पकडून असते ही पोरगी.
गेला ना तो आणायला, पण तो रिक्षाला बोलतो.
मी एवढं नारळ काय हातात घेऊन येतील का?
काम दाखव.
तुमचं झालं हे?
कसली भाजी करताय?
चण्याची झालेली आहे भाजी तिकडे.
मिक्सर लावायचं.
आता आम्ही कढी आणि डाळ करतोय.
काय ग? मिक्सर लावायचं का?
नाही जाणार बाबा, नाही जाणार.
आम्ही मिक्सर उचलतोय.
झोपणाऱ्यांना पण दाखव.
ही पडवी दाखवू दे, ही पडवी दाखवू दे. हे बघा, इथे वडापाव ठेवलेले आहेत. इथे जेवण आहे, काय बघूया आपण.
ते काय नाही, फक्त भाजी.
ओ, भात आहे, गरम आहे. आणि काळ्या वाटाण्याची नाही, चण्याची भाजी आहे काळ्या. आणि आता बघूया आपण कोण कोण झोपा काढतोय. इथे आहे कोणीतरी, इथे आहे. लाईट लावूया आपण. ही बघा, ही बघा, गणपतीला गावी आली आहे आणि झोपली आहे. ही बघा, ही बघा, ही बघा, गणपतीला गावी आली, नाचली आणि झोपली. ओय उठ उठ, चाल उठ, रील काढायची आहे, उठ. हाय कर, हाय कर. आता आपण दुसऱ्या रूम मध्ये कोण झोपा काढतंय ते बघूया. हिला झोपू दे, ही कामाचा माणूस आहे, हिला झोपू दे.
आता इथे बघूया कोण आहे. थांबा, मी लाईट लावते, जरा वेट करा.
दोन जायचे, दोन जायचे काम करतो.
ही बघा, गणपतीला गावी आली आणि झोपली आहे. ही बघा, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय. ही बघा, आता हाय पण नाही करणार, एवढं शुद्ध होऊन झोपलाय. हा बघा, हा बघा, गणपतीला गावी आलाय आणि झोपलाय, झोपलाय. हाय कर, हाय कर, हाय कर.
ए नाईट गाजवली आहे मी, समजला काय?
काय नाही, गावी आला, गणपतीला गावी आला आणि झोपलाय.
जागरण झालंय.
त्यांना झोपा काढू दे, आपण बाहेर जाऊया. बरे झालं तुमचं? काय केलं तुम्ही? तिथे ट्यूब होती, तिचं काय केलं?
ट्यूबचा मॅटीला कट लागून ट्यूब फुटली.
खरं सांगा. <laughs> बघितलं, व्हिडिओ मध्ये रेकॉर्ड झालंय. तर आता आपण बाथरूम बघूया.
दिवा आहे, आतमध्ये घाल झाले ते माळाचे राहिले. आणि ती फुलं पण टाकली टाकलीस ती आणली काल घेतली बामांची त्यांची.
कुठली?
आतमध्ये टाकायची.
हा, ह्याचा चेहरा बघून घ्या.
ए, काय खाल्लं ना मग यार?
ट्यूबचं काय केलं तुम्ही? बाहेरच्या ट्यूबचं काय केलं?
काय नाही गेलं आम्ही, काय पण काय बोलते, काय केलं?
लवकर सांग, काय केलं?
अरे यार, काय नाही केलं आम्ही.
मग ती गायब कशी झाली?
ए, वडीची पानं काढा ना गं आतून.